नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. निर्वाण पद केव्हा लाभते, निर्वाण हे केव्हा मिळते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भगवान बुद्ध म्हणतात की निर्वाणासारखे सुखकर काहीही नाही या जगामध्ये. बुद्धाने पुरस्कारिलेल्या सर्व सिद्धांतांचा निर्वाण सिद्धांत हा केंद्रबिंदू आहे. निर्वाण म्हणजे काय? बुद्ध प्रतीत निर्वाण हे त्यांच्या पूर्ववर्तींनी सांगितलेल्या निर्वाणापेक्षा अर्थ आणि आशय या दृष्टीने भिन्न आहे. बुद्धांच्या पूर्वमतीच्या मते निर्वाण म्हणजे आत्म्याला मोक्ष लाभ, आत्म्याची मुक्ती, त्याला निर्वाण असे म्हटलेले आहे. बुद्धाच्या पूर्वीच्या निर्वाणाच्या चार संकल्पना होत्या. लौकिक म्हणजे खाणे पिणे मौज करणे, यौगिक आणि ब्राह्मणी, आणि 4 नंबर औपनिषदिक. ब्राह्मणी आणि औपनिषदिक निर्वाणाच्या संकल्पनात एक सूत्र समान होते. त्यांनी आत्म्याचे स्वतंत्र अस्तित्व मान्य केले होते. या सिद्धांताचा बुद्धाने अस्वीकार केला. निर्वाणाची ब्राह्मणी आणि औपनिषदिक संकल्पना नाकारताना, तिचे खंडन करताना बुद्धांना कोणतीही अडचण भासली नाही. निर्वाणाची लौकिक संकल्पना एवढी भौतिक जडवादी आहे की ती बुद्धांना मान्य होणे शक्यच नव्हते. निर्वाणाचा अर्थ एवढाच की माणसाच्या प्राणी स्वरूप इंद्रियजन्य वासनांची पूर्ती म्हणजेच निर्वाण. यात कोणतीही आध्यात्मिक तत्त्वे नाहीत. निर्वाणाच्या या संकल्पनेचा स्वीकार करणे म्हणजे मनुष्य मात्रांची मोठी हानी करणे असे बुद्धांचे मत होते. कारण इंद्रियजित वासनांची तृप्ती ही वासनांचा अग्नी अधिक प्रज्वलित करण्यासच कारणीभूत ठरते. त्यांच्या मते जीवनाचा दृष्टिकोन जीवनात कदापिही सुख आणू शकत नाही. या विपरीत याला सुख मानणे म्हणजे अधिक दुःखाचे निमित्तच ठरणार आहे. या निर्वाणाची यौगिक संकल्पना ही सर्वथा अस्थायी होय. ही नकारात्मक सुखाची संकल्पना आहे. यात यथार्थ जगाशी जीवनाचा संबंध विच्छेद अनुचित आहे.
यात दुःख निवारण तर आहे, पण सुख नाही. यात जे सुख प्राप्त होणार आहे ते योगाची अवस्था कायम असेपर्यंत टिकणारे असते. हे सुख स्थायी नसते, ते सुख स्थायी असते. बुद्धांची निर्वाणाची संकल्पना त्याच्या पूर्ववर्तीच्या निर्वाणाच्या संकल्पनेपेक्षा सर्वथा भिन्न आहे. त्याच्या निर्वाणाच्या संकल्पनेची मूलतत्वे आहेत. त्याच्या निर्वाणाच्या संकल्पनेत आत्म्याच्या सुखाऐवजी प्राणीमात्राचे सुख हे तत्व अनस्यूत आहे. त्यांच्या निर्वाणाचे दुसरे तत्व म्हणजे प्राणीमात्राचे सुख हे यात संसारी जिवंतपणे प्राप्त होणारे सुख होय. बुद्धाच्या निर्वाणाच्या संकल्पनेत आत्म्याचा विचार, मृत्यूनंतर आत्म्याचा मोक्ष, आत्म्याची मुक्ती या तत्वांना थारा नाही. हे विचार बुद्धांना सर्वार्थाने अप्रस्तुत आणि अस्वीकार्य आहेत. बुद्धांच्या निर्वाणाचे तिसरे तत्व कामवासना नियंत्रित करणे, कामाग्नीवर नियंत्रण. कामवासना अग्निसमान आहेत. बुद्ध जेव्हा गया येथे वास करीत होते तेव्हा त्यांनी भिक्खूंना शिकवण दिली, हे भिक्खूंनो, सर्व काही जळत आहे. भिक्खूंनो, काय काय जळत आहे? सर्व काही जळत आहे काय? हे भिक्खूंनो, चक्षुंद्रिय जळत आहे, रूप जळत आहे, चक्षुचेतना जळत आहे, चक्षुग्रहित प्रतिमा जळत आहे, चक्षुने ग्रहण केलेल्या अप्रतिमेचे उत्पन्न सुखद असुखद उदासीन वेदना जळत आहेत. हे सर्व कशामुळे जळत आहे? मी असे म्हणतो की हे सर्व कामत्रस्तेने प्रज्वलित अग्नीने जळत आहे. हे मोहाग्नीने जळत आहे. जन्म, वार्धक्य, मृत्यू, दुःख, क्लेश, क्लांती, उदासीनता, नैराश्य, विफलता याच्याद्वारा प्रज्वलित अग्नीमुळे जळत आहे. भिक्खूंनो, श्रवणेंद्रिय जळत आहेत, घानेंद्रिय जळत आहेत, गंध जळत आहे, जिव्हा जळत आहे, रस जळत आहे, काया जळत आहे, चित्त संकल्पना विकल्प जळत आहे, चित्त संस्कारोत्पन्न सुख वेदना, दुःख वेदना, अदुःख वेदना सर्व काही जळत आहे. आणि हे सर्व कशामुळे जळत आहे? मी म्हणतो हे सर्व त्रशाग्नीमुळे जळत आहे, द्वेषाग्नीमुळे जळत आहे, हे सर्व मोहाग्नीमुळे जळत आहे. जन्म, जरा, मृत्यू, दुःख, दौर्मनस्य, क्लेश, क्लांती, नैराश्य याच्या अग्नीमुळे जळत आहे. अशा प्रकारे भगवान बुद्धाने आपल्या भिक्खूसमोर या उपदेश केला. हे म्हणाले, हे भिक्खूंनो, याचे ज्ञान झाल्यावर जे विज्ञ आहेत, जे श्रेष्ठ आहेत, त्यांच्या चित्तात उपेक्षा विरक्ती उत्पन्न पावते. चित्तात उपेक्षा विरक्ती उत्पन्न पावली की तृष्णा शांत होते. तृष्णा शांत पावली की तो मुक्त होतो. जेव्हा तो मुक्त होतो तेव्हा त्याला जाणीव होते की तो मुक्त आहे. निर्वाण सुखद कसे होऊ शकते हा दुसरा प्रश्न आहे, ज्याचे स्पष्टीकरण आवश्यक आहे. साधारणतः धारणा अशी आहे, अभाव हे मानवी दुःखाचे निमित्त आहे, परंतु नेहमी खरे नसते. विपुलतेतही मनुष्य दुःखी असतो. दुःख हे लोभातून उत्पन्न होते आणि लोभ हा आहे रे नाही रे याच्या जीवनातील विष होय. लोभ म्हणजे जिवंतपणेच मृत्यू. बुद्धांनी भिक्खूंना ही बाब आपल्या धम्मप्रवचनात माध्यमातून स्पष्ट केली. लोभाने लुप्त होऊन, द्वेषाने लुप्त होऊन, मोहाने मूढमत होऊन चित्त जेव्हा ग्रस्त होते, चित्त जेव्हा दास होते, तेव्हा माणूस आपल्या दुःखाने दुःखी होतो. माणूस मानसिक व्यथा वेदनाचा अनुभव घेतो. जर लोभ, द्वेष आणि मोह यांचा समूळ उच्छेद झाला ना, तर माणूस आपल्या दुःखाने दुःखी होत नाही किंवा त्याला मानसिक वेदना किंवा पीडा अनुभवावी लागत नाही. बंधूंनो, अशा प्रकारे निर्वाण हाच या जीवनात प्राप्य आहे, भावी जीवनात नाही. शून्य का श्रावकाला याचे आकर्षण आहे, याच्या प्राप्तीचे आमंत्रण आहे, कारण हे मनुष्याच्या आवाक्यात आहे. माणसाला दग्ध करणाऱ्या, त्याला दुःखी करणाऱ्या दुःखाचे मूळ कशात आहे याचे स्पष्टीकरण यात आहे. या प्रकारे प्रज्वलित अग्नीची मानवी कामतृष्णांची समानता व्यक्त करून बुद्धांनी मानवी दुःखाला अत्यंत प्रभावीपणे व्याख्यायित केले आहे. वासना विकारांची अधीनताच माणसाच्या दुःखाचे कारण आहे. त्यांना कामतृष्णांना पायातील शृंखलाच म्हणावे लागेल. या शृंखला माणसाला निर्वाण अवस्थेपर्यंत जाण्यापर्यंत प्रतिबंधित करतात. ज्या क्षणी माणूस वासना विकारमुक्त होतो त्या क्षणी माणसाला निर्वाण प्राप्तीचा मार्ग स्पष्ट होतो. त्या क्षणी त्याला सुखाचा मार्ग स्पष्ट होतो. बुद्धाच्या विश्लेषणानुसार हे विकार तीन वर्गात विभाजित होतात. प्रथम वर्गात कामुकता, लोभ आणि विवेकी तृष्णा विचारांचा समावेश होतो. दुसऱ्या वर्गात वितृष्णेने उद्भवणारे द्वेष, क्रोध, घृणा आदी विकार येतात. तिसऱ्या वर्गात अज्ञानातून उद्भवणारे जडता, मूर्खता आणि मूढता हे विकार येतात. पहिल्या आणि दुसऱ्या वर्गातील विकाराग्नीचा संबंध आमची प्रकृती आणि प्रवृत्ती दुसऱ्याप्रती कशी आहे त्यांच्याशी संबंधित भावनाशी आहे. तिसऱ्या विकाराग्नीचा संबंध अशा विकाराशी आहे की जे सत्याचा अलाप आहेत, सत्यापासून दूर आहेत.
बुद्धांच्या निर्वाणाच्या सिद्धांताविषयी काही गैरसमज आहेत. निर्वाण शब्दाचा व्युत्पत्तिशास्त्रानुसार अर्थ फुंकर घालून विझविणे, मालविणे असा होतो. या शब्दाचा व्युत्पत्तीचा आधार घेऊन आलोचकांनी निर्वाण सिद्धांताला अर्थहीन करून टाकले आहे. त्यांच्या मते निर्वाण या शब्दाचा अर्थ सर्व मानवी प्रवृत्ती घालविणे, त्याचा लोप आणि त्याची स्थिती मृत्यू समान आहे. अशा प्रकारे त्यांनी निर्वाण नावाचा चुकीचा शब्द, चुकीचा अर्थ लावून निर्वाण शब्दाला हे सिद्धांताला हास्यास्पद बनविण्याचा प्रयत्न केला आहे. आलोचकांना अभिप्रेत असलेला निर्वाणाचा अर्थ बुद्धांना अभिप्रेत नव्हता. हे अग्निप्रवचनाचे भाषादृष्ट्या विश्लेषण केल्यास स्पष्ट व्हावे. अग्निप्रवचनात असे म्हटलेले गेले आहे की जीवन जळत आहे. प्रवचनात म्हटले गेले आहे की तृष्णा जळत आहे. म्हणून अग्निप्रवचन मालविणे म्हणजे मृत्यू होय असे म्हणता येत नाही. अग्निप्रवचन असेही म्हणत नाही की तृष्णा मालवणे म्हणजे माणसाच्या प्रत्येक प्रकारच्या प्रवृत्तीला समूळ नाश. या प्रवचनाचे सार असे आहे की तृष्णारूपी धगधगणाऱ्या अग्नीला तृष्णा तृप्तीच्या प्रयासाने अधिक इंधन पुरवून अधिक प्रज्वलित करू नये. दुसरे म्हणजे आलोचक निर्वाण आणि परिनिर्वाण यात भेद करण्यात अपयशी ठरले आहेत. बुद्धांनुसार काया घटित होते तेव्हा परिनिर्वाण प्राप्त होते. सर्व वेदनांचा अंत होतो, सर्व संवेदना विनाश पावतात, सर्व क्रिया थांबतात, चेतना लुप्त होते. याच परिनिर्वाणाचा अर्थ पूर्णपणे मालविणे, नाहीसे होणे असा आहे. निर्वाणाचा अर्थ असा असूच शकत नाही. निर्वाणाचा अर्थ तृष्णावर पर्याप्त नियंत्रण, जेणेकरून माणसाला धम्म मार्गावर मार्गक्रमण करता येईल. त्याविषयी याचा कोणताही दुसरा अर्थ नाही, कोणताही दुसरा आशय नाही. निर्वाण या दुसरा अर्थ धम्मप्रवण जीवन असा आहे. बुद्धांनी राधला स्वतःच हा अर्थ स्पष्ट करून सांगितला आहे. एकदा स्थवीर राध तथागताकडे आला. त्याने तथागतांना वंदन केले. त्याच्या निकट आसनस्थ झाला आणि स्थवीर राध तथागतांना उद्देशून म्हणाला, हे भगवंत, निर्वाण कशासाठी? निर्वाणाचा उद्देश काय? भगवंत उत्तरले, तृष्णेपासून मुक्ती म्हणजे निर्वाण. परंतु भगवंत, निर्वाणाचा हेतू काय? निर्वाणाच्या मुळाशी हे राध धम्मप्रवण जीवन जगण्याचा हेतू आहे. खालील धम्म प्रवचनातही सारीपुत्राने निर्वाणाचा अर्थ म्हणजे प्रवृत्तीचे विजने, मालविणे नव्हे, हे स्पष्ट केले आहे. एकदा तथागत श्रावस्ती येथे अनाथपिंडकाच्या जेतवनात वास्तव्यास होते. सारीपुत्र सुद्धा तेथे वास्तव्याला होते. तथागतांनी भिक्खूंना संबोधून म्हटले, हे भिक्खूंनो, धम्माचे उत्तराधिकारी व्हावे, भौतिक संपत्तीचे उत्तराधिकारी होऊ नये. माझी तुमच्यावर अनुकंपा आहे, म्हणूनच मी तुम्हाला धम्माचे उत्तराधिकारी व्हावे असे सूचित करीत आहे. भगवान अशा प्रकारे बोलले. ते उभे राहिले आणि त्यांनी कुटीकडे प्रस्थान केले. सारीपुत्र मागे राहिला. भिक्खूंनी त्याला निर्वाण म्हणजे काय हे स्पष्ट करून सांगावे अशी त्याने प्रार्थना केली. भिक्खूंना या प्रार्थनेला प्रतिसाद देऊन सारीपुत्र उतरला. भिक्खू जे जाणून घ्यावे की लोभ वाईट आहे, क्रोध वाईट आहे. लोभापासून मुक्त व्हायचे असेल, क्रोधापासून मुक्त व्हायचे असेल, मध्यम मार्ग स्वीकारावा. हा मध्यम मार्ग दृष्टी देणारा आहे, ज्ञान देणारा आहे. हा मार्ग शांतीचा मार्ग आहे. हा मार्ग अंतर्दृष्टी देणारा मार्ग आहे. हा मार्ग बोधी देणारा मार्ग आहे. हा मार्ग निर्वाणापद देणारा मार्ग आहे. हा मध्यम मार्ग म्हणजे काय? हा मध्यम मार्ग म्हणजे अष्टांगिक मार्गाव्यतिरिक्त अन्य कधीही नाही. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्म, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी याचा मार्ग म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग होय. होय मान्यवरांनो, क्रोध वाईट आहे, द्वेष वाईट आहे, ईर्ष्या वाईट आहे, मत्सर वाईट आहे, कृपणता वाईट आहे, लोभ वाईट आहे, ढोंगीपणा वाईट आहे, छलकपट वाईट आहे, उद्धटपणा वाईट आहे, मोह वाईट आहे, प्रमाद वाईट आहे. मोह तथा प्रमादाच्या विनाशासाठी मध्यम मार्ग आहे. हा मार्ग आम्हाला दृष्टी देतो, ज्ञान देतो. हा मार्ग आम्हाला शांती देतो, अंतर्दृष्टी देतो. हा मार्ग आम्हाला बोधी आणि निर्वाणापर्यंत देतो. निर्वाण म्हणजे आर्य अष्टांगिक मार्गाशिवाय दुसरे काही नाही. अशा प्रकारे स्थविर सारीपुत्राने उपदेश दिला. प्रसन्नचित्त भिक्खू हे प्रवचन श्रवण करून प्रमुदित झाले. निर्वाणाचा मूळ विचार हा धम्म प्रवचन जीवनाचा पथ आहे. कोणीही निर्वाणाचा अन्य कोणताही अर्थ लावण्यात प्रमाद करू नये.
संपूर्ण उच्छेदवाद हे एक टोक आहे, तर परिनिर्वाण हे दुसरे टोक आहे. निर्वाण हा मध्यम मार्ग होय हे जाणून घेतले तर निर्वाणाच्या संकल्पनेसंबंधीचा सर्व मिथ्या धारणा नाश पावतील. अशा प्रकारे श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनो, हा व्हिडिओ आवडल्यास ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करून या चॅनलच्या प्रोत्साहित करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.